नमस्कार, आपल्या DeepalisMejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला mutton gravy दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. मी मटणाचे किंवा चिकनचे खूप सगळे प्रकार करते, नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे घरामध्ये ट्राय करते. ते सर्व प्रकार तुमच्याबरोबर हळूहळू नक्कीच शेअर करेन. आज आपण mutton gravy जाडसर अशी बघणार आहोत. म्हणजे जास्त रस्सा नाही करणार मी, मीडियम थिकनेसची अशी जाड ग्रेव्ही करणार आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. या पद्धतीने मी आज बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याकडे काय साहित्य आहे मटण बनवण्यासाठी ते बघूया. साहित्य आहे हे बघा, हे 250 ग्रॅम मटण आहे, जे की मी स्वच्छ असं 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं आहे. खोबऱ्याची 1 वाटी आहे. एक टोमॅटो घेतला आहे छोट्या साईजचा, कारण कमी आहे ना त्याच्यामुळे. एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, कोथिंबीर घेतली आहे, मूठभर अशी कोथिंबीर घेतली आहे. 3 कांदे लागणार आहेत आपल्याला, मिरची पावडर, मिक्स मसाला, हळद आहे आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे धणे घेतले आहेत, 2 लवंग आहे, एक 3 ते 4 तुकडे दालचिनीचे आहेत, छोट्या साईजचे आहेत, काळी वेलची आहे जी तोडून घेतली आहे, थोडीशीच आहे एवढी. हे बघा, मीठ लागेल चवीनुसार मीठ आणि तेल. मटण ह्याच्या कढईमध्ये घालून घेत आहे मी आता. मीठ घालायचं आहे चवीनुसार. हळद घालायची आहे, छोटा अर्धा चमचा घेतली आहे मी. आता गॅस पेटवून मटण ठेवायचं आहे.
आपल्याला 2 पाकळ्या लसूण ना ठेचून टाकायचं आहे मटणामध्ये. हे बघा, ठेचून घेतलाय आपण, मटणामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे वाससुद्धा येत नाही मटणाला आणि चवसुद्धा छान लागते. हे बघा, टाकलं आहे मटण. आता ना जोपर्यंत हे पाणी आटत नाही ना तोपर्यंत आपल्याला पाणी नाही घालायचं ह्याच्यामध्ये. मी गरम पाणी करून घेतलं आहे. पूर्ण हे आटेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पाणी आटलं की मग आपण ह्याच्यात पाणी घालूया. पाणी घालूया. हे बघा, मी गरम पाणी करून घेतलं आहे. गरम पाणी कायम गरम पाणीच घालायचं. कुठल्याही व्हेज नॉनव्हेज भाज्या असतील ना, गरम पाणीच घालायचं. मिक्स करायचं छान. आता हे आपण बाजूच्या गॅसवर ना शिफ्ट करूया आणि आपण मसाला भाजायला घेऊया. कांदा चिरून आपल्याला तव्यामध्ये घालायचा आहे. मी 2च कांदे घेतले आहेत. एक कांदा आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. बघा, पातळ असे स्लाइस करून घेऊया आणि मसाला भाजायला चालू करूया. तव्यात लगेच घालून घ्यायचे. उरलेला कांदासुद्धा मी चिरून घेते. कांदा भाजतोय आपला, तोपर्यंत आपण खोबऱ्याचा कापसुद्धा करून घेऊया. खोबऱ्याचे काप करूया आपण आता. एकदम पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. आणि कांद्यात मी अजून तेल नाही घातलेलं, फक्त असाच हा भाजतोय. नंतर आपण तेल घालूया ह्याच्यामध्ये. खोबऱ्याचे असे एकदम पातळ असे स्लाइस करून कांद्यामध्ये थोडंसं तेल घालूया आता आपण.
गॅस थोडासा मीडियम करत आहे आणि आता हे भाजून घ्यायचं आहे. असा कलर आला आहे बघा आतापर्यंत, एवढा आपला भाजलेला आहे. अजून थोडा वेळ भाजायचा आहे आणि नंतर मग खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा 2 मिनिट मी भाजून घेतला आहे कांदा. आता आपण ह्या काढून घ्यायचा आहे आणि लगेच ह्याच्यामध्ये हे खोबऱ्याचे काप आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आणि हे सुद्धा आपण असे लालसर आणि गोल्डन रंगावरती भाजून घेणार आहोत. खोबरं सुद्धा भाजून झालं आहे आपलं. आता आपण काढून घेऊया. आणि आता आपण हा मसाला आहे ना हा भाजून घेऊया. धने, लवंगा वगैरे सर्व भाजून घ्यायचं आहे. तेल नाही घालायचं, मी सुक्कच भाजत आहे हे. गॅस थोडासा वाढवते. झालेत आपले धने मसाला भाजून सर्व. आता हा टोमॅटो आहे ना हा थोडासा चिरून आपण भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया म्हणजे हा छान भाजला जाईल. या पद्धतीने हा भाजून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो बघा साधारण असे डाग आले आहेत यावर, इतपत हा भाजला आहे. आता आपण हे थंड झालं ना याचं वाटण करून घेऊया. एकदम बारीकसर आपल्याला वाटण करायचं आहे. तेल घालूया आपण आता. 4 चमचे वगैरे तेल लागेल आपल्याला एवढ्या मटणासाठी. आणि आता तेल तापेपर्यंत आपण कांदा बारीक चिरून घेऊया.
तेल गरम होतंय आपलं आणि मग लगेचच हा कांदा पण आपण घालून घेऊया. गरम झालं आहे तेल. छान गुलाबी रंगावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. इथे आपलं वाटण रेडी आहे बघा. हे आपला मसाला आहे आणि मसाल्यामध्ये थोडंसं आपण टोमॅटो घातला होता ना, टोमॅटोमध्ये थोडासा मसाला घालून मग मिक्सरला फिरवून घेतला आहे. कांदासुद्धा आपला झाला आहे, गुलाबी रंगावरती फ्राय झाला आहे. मिरची पावडर घालायची आहे, मी 2 चमचे घातले आहे. आणि आपला ठेवणीतला मसाला, घरगुती मसाला आहे ना, हा 1.5 चमचा घातला आहे मी. ढवळून घ्यायचा आहे आणि आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे अगोदर. छान फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. मंद आचेवर मी फ्राय करणार आहे. याला आपण झाकण देऊया आणि नंतर आपण एक 5 मिनिटानंतर टोमॅटो घालणार आहोत. छान तेल सुटलं आहे बघा आपल्या मसाल्याला. आता आपण हा टोमॅटो घालून घेऊया याच्यामध्ये. पुन्हा एकदा मिक्स करायचं हे आणि अजून 5 ते 6 मिनिटानंतर आपण हे झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. झाकण काढून बघूया आपण आता. मसाला झाला आहे फ्राय. आपण आता मटण घालूया याच्यामध्ये, मिक्स करूया.
अगोदर मीठ घातलेलं आहे आपण, जरा बेतानेच घालायचं आहे मीठ, कारण अगोदरचं मीठ आहे त्याच्यामध्ये. मिक्सरच्या जारमधलं पाणी मी परत एकदा गरम करून घेतलं आहे याच्यासाठी. गॅस फास्ट करूया. पाणी लागेल तसं आपण घालूया याच्यामध्ये. हे बघा, एवढी थिक ग्रेव्ही आहे ही. मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे अजून, कारण त्याला उकळी येईल ना, मग थोडंसं आपल्याला परत याला शिजवायचं आहे. हे बघा, साधारण एवढं घट्ट ठेवलं आहे मी. छान याला दणदणीत अशी उकळी काढून घेऊया आपण आता. बघा, मीठ घालत आहे मी, एवढंसंच घालतीये कारण अगोदर आपण घातलेलं आहे. आणि हे परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि आता स्लो गॅसवर ना हे छान होऊ द्यायचं आहे. झाली आहे आपल्या मटण. कोथिंबीर चिरून घालूया या ग्रेव्हीमध्ये. छान बारीक अशी चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. मी वाटणामध्ये कोथिंबीर नाही घेतलेली, फक्त वरून चिरून मी घालत आहे आता. बाकीचं आलं लसूण वगैरे हे सर्व आपण वाटण करून घेतलं आहे. कोथिंबीर फक्त आपल्याला चिरून घालायची आहे, घालून घ्यायची आहे कोथिंबीर. मिक्स करायचं हे.
हलक्या हातानेच मी ह्याला ढवळलं आहे आणि फक्त 2 मिनिटांसाठी आपण हे होऊ द्यायचं आहे. बंद करूया आता गॅस आणि आता सर्व करूया. सर्व करूया आपण आता हे. रंग बघा काय सुरेख आलाय ना, याचा सुवास ना सर्व घरभर असं पसरला आहे. चमचमीत असा बेत झाला आहे छान एकदम. रस्सा कुठेही तुम्हाला पातळ दिसणार नाही, बघू शकता एकदम दाटसर असा रस्सा झालेला आहे आपला. रंग एकदम परफेक्ट असा आला आहे. बघा किती सुंदर कलर आलाय ग्रेव्हीला आपल्या, बघू शकता जवळून बघा एकदम परफेक्ट असा दाटसर खूप भन्नाट अशी ग्रेव्ही झालेली आहे. सुवास तर खूपच छान येतो ह्याच्यातून. या रविवारी नक्कीच तुम्ही करून बघा हे मटण आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं आहे ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.